माढा मतदारसंघाचे विद्यमान आमदार श्री Abhijit abba patil हे नेहमीच मतदारसंघात ऍक्टिव्ह असतात. नेहमीच ते जनतेचे प्रश्न सोडवताना दिसतात. आता नुकताच झालेल्या अधिवेशनात त्यांनी मतदारसंघातील विविध गावातील समस्या मांडल्या. मतदारसंघातील रस्त्याचा प्रश्न किंवा मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न व मतदारसंघातील बिबट्याचा सुळसुळाट यासारखे अनेक प्रश्न त्यांनी विधानभवनात मांडले. त्या अनेक प्रश्नातील एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ऑनलाईन गेमिंगचा. या ऑनलाईन गेमिंगमध्ये अनेक तरुण जास्तच आहारी गेले आहेत. याच्यामुळे अनेक जणांचे संसार रस्त्यावर आले आहेत. अनेक लोक कर्ज बाजारी झाले असून अनेकांनी याला कंटाळून आपले स्वतःचे जीवन संपवले आहे. या ऑनलाईन गेमचा प्रश्न आमदार अभिजित आबांनी विधानभवनात मांडला होता आणि त्याच्या काही दिवसानंतरच केंद्र सरकारने ऑनलाईन गेमिंगच्या विरोधात बिल सुद्धा आणले. या ऑनलाईन गेमिंगमुळे माढा मतदारसंघातील kurduwadi हे शहर प्रचंड चर्चेत आलं आहे. या ऑनलाईन गेमिंगच्या नादात kurduwadi शहरातील अनेक तरुणांनी आपले जीवन संपवण्याचा प्रयत्न केला आहे व अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. परंतु केंद्र सरकारने ऑनलाईन गेमिंग विरोधात बिल आणून सुद्धा kurduwadi शहरात अवैध चक्री गेमचे रिचार्ज मारले जात आहेत. याच्यावर पोलीस प्रशासन किंवा आमदार लक्ष घालणार का? आणि यापुढे अनेक जणांचे संसार उद्ध्वस्त होण्यापासून आमदार किंवा पोलीस प्रशासन याच्यावर कोणती कारवाई करतील हे पाहणं लक्षणीय ठरेल. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.